आपण पाहत आहोत केजमध्ये जे मिरवणुकीतील काही प्रमुख गणपती असतात त्यामध्ये विश्वशक्ती गणेश मंडळ अर्थात विश्वशक्ती मित्रमंडळाच्या वतीनं या गणेश मंडळाची स्थापना केली जाते. 1992पासून हे गणेश मंडळ केज शहरामध्ये स्थापन होत असतं आणि आपण बघू शकतोय की याही वर्षी या गणेश मंडळानं ही गणरायाची प्रतिमा या ठिकाणी साकारलेली आहे. 1992पासून सातत्यानं हे गणेश मंडळ आपल्या विविध उपक्रमासह केज शहरामध्ये विशेषतः धारूर रोडला होणाऱ्या सर्व उपक्रमांना हे गणेश मंडळ लीड करत असतं. या परिसरातील धारूर रोडचा विश्वशक्ती गणेश मंडळ म्हणून याची प्रसिद्धी आहे. मिरवणुकीतही याचे वेगवेगळे देखावे असतात. स्थानिक आता ज्या ठिकाणी हे गणेश मंडळ बसलेलं आहे या ठिकाणी आपण पाहत आहोत या गणेश मंडळाच्या या भव्य अशा गणरायाच्या मूर्तीला या ठिकाणी त्यांनी स्थापना केलेली आहे. आपण जाणून घेऊयात त्यांच्या पदाधिकाऱ्याकडून की त्यांनी यावर्षी काय उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. या गणेश मंडळाचा अध्यक्ष अजय बालाजी साळुंखे या ठिकाणी आहे. यावर्षी काय काय गणेश मंडळानं काय कार्यक्रम राबवले?
रक्तदान शिबिर, फळ वाटप, प्रसाद ते ठेवलेला आहे ह्या वर्षी.
प्रसाद ठेवला, महाप्रसाद ठेवला आहे. कधी?
महाप्रसाद लास्टच्या दिवशी.
शेवटच्या दिवशी. आणि मिरवणुकीत काय यावर्षी?
यावर्षी साधारण डीजे फिजे नाही, बँजो लावलेला आहे.
खूप चांगलं आहे.
साधारण ढोल.
आम्ही तेच तुम्हाला म्हणजे खरं तर केजवासियांच्या वतीनंही विनंती तुम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना, आपण आपलेच पैसे असतात, आपण डीजे सारख्या कानाला त्यापेक्षा बँजो म्हणा किंवा ढोल पथक हे वाजवा.
ढोल, लावलेले आहेत दोन चार कार्यक्रम.
खूप चांगलं आहे. गुलाल ऐवजी फुलांची उधळण करा.
फुल.
त्यामुळं काय होतं, आपलं पर्यावरण हळूहळू आपल्याला आता सगळ्याच गोष्टी चांगल्या कराव्या लागतील. निश्चित विश्वशक्ती गणेश मंडळ धारूर रोडचं दरवर्षी एक या गणेश मंडळाचं एक विशेष उपक्रम असतात. याही वर्षी त्यांनी खरं तर मिरवणुकीमध्ये डीजे न लावणं हा सुद्धा एक विशेष भाग म्हणून आपण या ठिकाणी मानायला हवा, कारण त्यामुळं स्थानिक कार्यक्रमाला थोडीशी पसंती मिळू शकते. हे आहेत या गणेश मंडळाचे पदाधिकारी. अगदी लहानापासून युवकापर्यंत सर्व यांचा सहभाग होऊन विशेष कार्यक्रम राबवतात. काल मला वाटतं तुम्ही या ठिकाणी होम मिनिस्टर हा कार्यक्रम बी या ठिकाणी धारूर रोडला पार पडला होता.
आणि हा देखावा आपण पाहत आहोत केज शहरातील मुख्य रस्त्यावर मंगळवार पेठच्या कॉर्नरला असलेला जगदंब गणेश मंडळ. जगदंब गणेश मंडळ अर्थात हेही बाल गणेश मंडळाच्या प्रकारातला एक गणेश मंडळ आहे. इथंही लहान लहान मुले एकत्र येऊन त्यांनी सुंदर अशी आपण बघू शकताय गणेशाची मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेली आहे. काही गोष्टी स्थानिक ठिकाणी त्यांचा प्रयत्न आहे की सुशोभीकरण असेल, अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. कलात्मक गुण, ऐक्य या सगळ्या गोष्टी खरं तर गणपती स्थापण्यामागं आहे. समाजामध्ये काही चांगल्या गोष्टी रुजाव्यात यासाठी अशा प्रकारच्या उपक्रमांची लोकमान्य टिळक असतील किंवा त्यानंतरच्या पूर्वजांनी पुढं सातत्यानं याची सुरुवात कायम ठेवलेली आहे. मात्र आजच्या काळात आपण थोडंसं ट्रॅक बदलून दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. ऐक्याऐवजी गटागटानं येऊन आपण गणेश मंडळ स्थापन केल्यामुळं सामाजिक ऐक्य काही प्रमाणात नक्कीच बिघडू लागलेलं आहे. त्याशिवाय गणेश मंडळाच्या समोर विशेषतः मिरवणुकीमध्ये आपण ज्या गोष्टींचा समावेश केला आहे त्या गोष्टी अजिबात समाजाच्या चांगल्या भविष्यासाठी मान्य करता येत नाही. ज्यामध्ये डीजेसारखा कर्कश आवाज असेल किंवा त्यामध्ये लाईटिंग किंवा जी अतिशय तीव्र प्रकारची प्रकाश किरणं आहेत यांच्या काही बाबींचा समावेश करणं असेल, या गोष्टी मान्य करता येत नाही. कारण का परवाच कोल्हापूरमध्ये आपण ऐकलं असेल काही मुलांचे आणि लोकांचे डोळे या किरणामुळं जखमी होऊन कायमचं अंधत्व येण्याचा तिथं प्रकार घडलेला आहे. यामुळं आपण निश्चित अशा प्रकारच्या गोष्टींना थोडंसं कमी केलं पाहिजे. गुलाल केवळ एक औपचारिक त्याचा पूजेसाठी म्हणा किंवा इतर कामासाठी आपण वापरलं ठीक आहे, परंतु तो उधळणं किंवा त्याचा अतिरेक करणं हे बी योग्य नाही. आता केजमधल्या अनेक गणेश मंडळांनी खरं तर बघितलं तर आपण त्याचा म्हणजे गुलालाच्या ऐवजी फुलांचा वापर ते करू लागलेले आहेत. तर असं हे जगदंब गणेश मंडळाचे काही पदाधिकारी इथं आहेत, आपण त्यांना विचारूया. आपण जगदंब गणेश मंडळाच्या काही पदाधिकाऱ्यांना भेटून त्यांना माहिती करून घेऊया. यावर्षी काय काय उपक्रम तुम्ही राबवले यावर्षी?
सध्या हे लोकांनी देणगी वगैरे ही काही जास्त दिली नाही, त्याच्यामुळं आपण काही उपक्रम केला नाही. पण शेवटच्या मिरवणुकीत काहीतरी करू असं चालू आहे.
शेवटच्या दिवशी आपण काहीतरी दाखवणार आहोत.
बरं, काय दाखवणार तुम्ही? म्हणजे मिरवणुकीमध्ये काय वाटतं तुम्हाला?
ते रहस्यच ठेवलंय आम्ही.
हा?
ते मिरवणुकीतच दाखवू
बरं, नाही, चांगली गोष्ट आहे. पण अशा आमचा आता केज यासाठी चिंतित आहे, तुम्हालाही माहिती, ज्या काही गोष्टी चुकीच्या आहेत त्या चुकीच्या आपल्याला म्हणावं.
हो, हो.
मिरवणुकीमध्ये DJ मोठ्या प्रमाणात, त्यानंतर किरण, लाईटची किरणं, यामुळं आपलं केज सुरक्षित नाही राहणार.
हो, हो. हो.
म्हणजे हे तुम्हाला मी सल्ला नाही दिलो, हे सगळे चिंतित आहेत, कुणी बोलत नाही याबद्दल.
हो.
पण आपल्या तुम्ही भविष्यात केजचे, उद्या केज तुमच्या हातात राहणार आहे. मग अशा वेळी तुम्ही काय म्हणताय की केज, आम्ही का म्हणालो तुम्ही समजून घ्या जरा. आम्ही अनेक गणेश मंडळांनाही संवाद साधलेला आहे. आमचं म्हणणं आहे की पहिला एक काळ होता केज शहरामध्ये आपल्याला व्यापारी असतील किंवा यांच्या गणेश मंडळामध्ये ऑर्केस्ट्रा यायचे, लोकांना खूप मनोरंजन व्हायचं लोकांचं. ठीक आहे, आता टीव्हीवर वगैरे लोकांचं मनोरंजन होतं म्हणून त्याची गरज पडत नसेल, पण आम्हाला असं वाटतं की अशा प्रकारचे स्थानिक कलाकारांना काही वाव देणाऱ्या गोष्टी तुम्ही करणार आहात का पुढील वर्षापासून तरी किमान?
आम्ही ह्या वर्षी 17, 19 तारखेला प्रसाद ठेवला आहे. प्रसादाच्या सुरुवातीला कीर्तनाचं नियोजन चालू आहे. कीर्तन करून आम्ही प्रसाद देणार आहे असं नियोजन आहे.
अच्छा, ठीक आहे. आपण बघतोय की खूप सुंदर मूर्ती या गणेश मंडळानं या ठिकाणी स्थापन केलेली आहे. स्थानिकचं डेकोरेशनही, सजावट खूप चांगली केलेली आहे. मुलामध्ये जे कला असतात आणि विचार असतात ते या निमित्तानं बाहेर पडतात. खरं तर गणेश मंडळाची स्थापनाच या उद्देशानं केलेली आहे की युवकांना किंवा प्रत्येक कार्यकर्त्याला आपापल्या परीनं याच्यामध्ये आपले विचार किंवा कृती, कला ही व्यक्त करता यावी आणि तेच या ठिकाणी जगदंब गणेश मंडळाच्या इथं आल्यानंतर छोट्याफार या सजावटी पाहून आपल्याला नक्की असं वाटायला लागतं की खूप चांगल्यापैकी या मंडळानं प्रयत्न केलेला आहे. ते म्हणतायत की शेवटच्या दिवशी आम्ही काही विशेष आता मिरवणुकीत, तुमची मिरवणूक मला वाटते लवकर होते दुपारी.
दुपारी असते ना.
नक्कीच नक्की तुमची मिरवणुकी आम्ही कव्हर करू, नक्की बघूयात. ठीक आहे. आणि आता आपण पाहत आहोत उमरी रोड स्थित असलेल्या अहिल्यादेवी नगरचा हा शिवमल्हार गणेश मंडळ. या मंडळाची दरवर्षी पारंपरिक पद्धतीने मिरवणूक निघत असते आणि वेगवेगळ्या उपक्रमासह हाही गणेश मंडळ मुख्य मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतं. आपण पाहू शकतोय या गणेश मंडळाची ही अतिशय सुंदर आणि भव्य अशी मूर्ती या ठिकाणी या मंडळानं स्थापन केलेली आहे. अहिल्यानगर, शाहूनगर अर्थात उमरी रोड स्थित असलेल्या सर्व रहिवाशांच्या माध्यमातून या गणेश मंडळाची स्थापना होत असते. अहिल्यादेवी नगरमधील आणखी एक गणेश मंडळ, जय मल्हार गणेश मंडळ. वास्तविक पाहता हे बाल गणेश मंडळ आहे. मिरवणूक यांची दुपारीच या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं अगदी साध्या पद्धतीत हे पूर्ण करतायत. याही गणेश मंडळाची ही सुंदर मूर्ती आपण बघतोय या ठिकाणी यांनी स्थापना केलेली आहे. बाल गणेश मंडळाचे पदाधिकारी.
आपण या बाल गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्याकडून जाणून घेऊया की यांनी काही उपक्रम काही सादर केलेत का? काय काय उपक्रम केलेत आत्तापर्यंत? मग काय काय करणार आहेत सांग.
करणार आहेत कार्यक्रम नाही काही.
प्रसाद करणार आहेत का?